चंदगड विधानसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहितेची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात येणार आहे. त्या अनुषंगानं 192 मतदान केंद्रांवर वेब कास्टिंग केलं जाणार आहे. 7 ठिकाणी तपासणी नाके तयार केले असून भरारी पथकही नियुक्त केली आहेत. याशिवाय व्हिडिओ शूटिंग पथकांच्या माध्यमातूनही उमेदवारांच्या प्रचारावर वॉच ठेवला जाणार असल्याची माहिती गडहिंग्लजचे प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. 271 या चंदगड मतदारसंघासाठी राबवलेल्या उपाययोजनांची माहिती प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. प्रत्येक मतदान केंद्रावर दिव्यांगांसाठी रॅम्प उभारण्यात येणार असून शुद्ध पिण्याचं पाणी, आवश्यक असलेल्या ठिकाणी स्तनपान कक्ष, ऐन उन्हाळ्यात मतदान असल्यानं सावलीची व्यवस्था, स्वच्छतागृहांचं नियोजन केलंय. 3 पेक्षा अधिक केंद्र असलेल्या ठिकाणी शासनाची मदत केंद्रही उभारण्यात येणार असून त्यातून मतदान नेमकं कोणत्या केंद्रावर आहे याची माहिती मतदारांना दिली जाणार आहे. आचारसंहिता कक्ष प्रमुख म्हणून गटविकास अधिकारी शरद मगर यांची नियुक्ती केली आहे. या अंतर्गत 7 ठिकाणी तपासणी नाके तसंच जिल्हा तपासणी नाकाही उभारण्यात येणार आहे. भरारी पथकं तसंच व्हिडिओ शूटिंगद्वारे या सर्वांवर नजर ठेवली जाणार आहे. नागरिकांच्या सर्व प्रकारच्या तक्रारींची दखल घेऊन त्यावर तातडीनं कार्यवाही केली जाणार आहे. 85 वर्षाहून अधिक वय असलेल्या आणि दिव्यांगांसाठी प्रथमच घरातून मतदान करण्यासाठी उपक्रम राबवण्यात येणार आहे. 85हून अधिक वयोगटात 4190 इतके मतदार असून दिव्यांग 3158 तर वयाची शंभरी पूर्ण केलेले 133 मतदार आहेत. या सर्वांकडून 12 ड फॉर्म भरून घेतले जाणार असून त्यानंतर मतदानाचं नियोजन केलं जाणार आहे. चंदगड मतदारसंघात 380 मतदान केंद्र असून 1,58,466 पुरुष मतदार तर 1,56,615 इतके स्त्री मतदार आहेत. यावर्षी 4254 इतके नवमतदार असल्याची माहिती तहसीलदार ऋषिकेश शेळके यांनी दिली. पत्रकार परिषदेला चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण, गडहिंग्लजचे पोलीस निरीक्षक गजानन सरगर उपस्थित होते.